कैलासवासी अण्णासाहेब सिद्धप्पा करोले यांच्या प्रथम पुण्यस्मृती दिनानिमित्त संपूर्ण जळगाव जिल्ह्यात दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. असोसिएशन ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी ॲनालिस्टस अँड प्रॅक्टिशनर्स अर्थात ॲकलॅप या महाराष्ट्रव्यापी संघटनेची स्थापना करण्यासाठी जीवाचं रान करणारे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णांच्या प्रथम पुण्यस्मृती दिनानिमित्त जळगाव जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी तंत्रज्ञ बंधू भगिनींना एका सूत्रात बांधून त्यांच्या न्याय हक्कासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलं होतं. या निमित्तानं जळगाव ॲकलॅप संघटनेनं सकाळी शासकीय बहुउद्देशीय अपंग संमिश्र केंद्र इथं स्वर्गीय अण्णांना आदरांजली वाहून तिथल्या मुलांसाठी अन्नदान केलं.
त्यांनी त्यांच्या स्मितहास्यामुळेच सोडलं नाही, त्यांची विनम्रता कुठे सोडली नाही आणि त्यांचा अगदी साहसी स्वभाव कधी सोडला नाही.
त्यामध्ये सदस्य डॉक्टर प्रभू व्यास आणि इतरांनी रक्तदान केलं. जवळच्या मागास वस्तीतील मुलांना खाऊ वाटण्यात आला.
म्हणून जेव्हा अशा प्रकारचे
पांजरापोळ गोशाळेमध्ये गोसेवा करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ॲकलॅप जळगाव जिल्हा अध्यक्ष दिलीप पाटील, डॉक्टर प्रभू व्यास, रामकृष्ण रावतोळे, हरीश सोनार, प्रमोद सोनार यांचं सहकार्य लाभलं. तसंच चेतना व्यसनमुक्ती केंद्राचे नितीनदादा विस्पुते यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी या दरम्यान मुलांसाठी थोडा वॉर्मअप करून घेतला. चाळीसगाव तालुक्यातील सगळ्या सभासदांनी श्रद्धांजली अर्पण करून मोफत मधुमेह शिबिर घेतलं. पाचोरा इथं स्वर्गीय कालिंदीबाई पांडे मतिमंद विद्यालय इथल्या विद्यार्थ्यांना संध्याकाळच्या भोजनासाठी पाचोरा ॲकलॅप असोसिएशनतर्फे रोख रकमी एकतीसशे रुपये देऊन स्वर्गीय अण्णांचा स्मृतिदिन साजरा केला गेला. चोपडा महात्मा गांधी शिक्षण मंडळ चोपडा इथं युवती सभेत पासष्ट युवतींचे रक्तगट तपासून दिले. सीबीसी आणि आरबीएसएल मोफत तपासणी अतुल क्लिनिकल कॉम्प्युटराइज्ड लॅबोरेटरी चोपडा यांच्यामार्फत करण्यात आली. साई क्लिनिकल लॅब धानोरा प्रगणे अडावद चोपडाचे श्री पन्नालाल महाजन यांच्यामार्फत मोफत मधुमेह तपासणी शिबिर आयोजित केलं गेलं. यावल रावेर ॲकलॅप संघटनेने अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अंमळनेर इथं सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस दक्षता लाईव्हसाठी चंदन पाटीलसह मी किशोरी वाघुळदे.